मला काल एकीने म्हटलं, तुझं काम खूप छान आहे, मस्त फिरायचं, ब्लॉग शूट करायचे, एडिट करायचे आणि पोस्ट करायचे. मनात विचार केला की हे फक्त दिसायला लोकांना खूप छान वाटतं, पण ॲक्च्युली असं नसतं. नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. असं आज मी काहीही म्हणणार नाही आहे. आज मला फक्त छान तुमच्यासोबत बोलण्याची इच्छा होते आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल हा टॉपिक कशाविषयी आहे. जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे तेव्हापासून जी मनाला शांती मिळते ना, तसं झालंय. आपल्याला जे काही ज्याच्यामध्ये आवड असते असं आपल्याला काही करायला मिळालं की कसं छान वाटतं, तसं सेम माझ्यासोबत झालंय. मी हे चॅनल चालू करून 6 महिने झालेले आहे आणि 6 महिने पूर्ण होता होता आपलं हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. चॅनल सुरू करायचं हे तर माझ्या मनात खूप आधीपासून होतं आणि म्हणूनच मी एक छोटासा माईकसुद्धा घेऊन ठेवला होता. वायरवाला माईक होता, मी आतापर्यंत यूज करायची. खूप आधी घेऊन ठेवला होता, जवळपास 3 वर्षापूर्वी. ती कुठेतरी मनात इच्छा असते की आपण हे करणार आहोत, करायची इच्छा आहे, म्हणून तो मी माईक मागवला होता. कुठलंच मी काम केलेलं नाही आहे ते माईकवर. पण म्हणजे 6 महिन्यापूर्वी मला असं वाटलं, माझी मुलगी अमायरा, ती सुद्धा आता मोठी झालेली आहे, 5 वर्ष पूर्ण तिला झालेले आहे, तर आपण काहीतरी स्वतःचं करायला पाहिजे. अमायराच्या वेळी जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा मी माझा लास्ट जॉब सोडला आणि त्याच्यानंतर मला जॉब करण्याची इच्छाच झाली नाही. कोणाच्या अंडर मला काम करण्याची इच्छा अजिबातच नव्हती. खरं सांगते, स्वतःचं करण्याची खूप इच्छा होती. आर्टवाले फॉर्म्स असतात त्या सगळ्यांमध्ये मला खूप खूप इंटरेस्ट आहे. सो मला तसं वाटायचं की कुठेतरी मी मेकअपचं चॅनल काढू का, की म्हणजे काय मी करायला पाहिजे, असं सगळं माझ्या डोक्यात चालू असताना वाटलं की ते विचार करणं सोडायला पाहिजे, बस काय जे काही करायचं आहे आपल्याला ते आता करायला सुरुवात करायला पाहिजे. तर त्यामुळे सिंहगडला मी गेली, तो माझा पहिला व्लॉग होता, ट्रॅव्हल व्लॉग. मी म्हटलं चल करून बघूया की कसं होतं काय, तेव्हा काही समजायचं पण नाही की म्हणजे कसं बोलायचं वगैरे, पण ट्राय केलं. आणि विचार करा, समोर कॅमेऱ्याच्या बसून बोलणं हा माझा पहिला व्लॉग आहे. 6 महिन्यापासून मी हा पहिल्यांदा असा व्लॉग करते आहे की मी कॅमेऱ्याकडे बघून बोलते आहे. तर तुम्ही विचार करा, मी एवढी बिनधास्त आणि एक्स्ट्रोवर्ट असणारी पर्सनॅलिटी आहे, बडबड करत असते, माझी बडबड सुरू असते, आणि अशी मी पर्सनॅलिटी असून देखील तुम्ही समजू शकता की मला 6 महिने लागले कॅमेरासमोर बोलायला. मला खूप वाटलं की आज करायला पाहिजे आपण हा व्लॉग. मला काल एकीने म्हटलं, तुझं काम खूप छान आहे, मस्त फिरायचं, ब्लॉग शूट करायचे, एडिट करायचे आणि पोस्ट करायचे. मनात विचार केला की हे फक्त दिसायला लोकांना खूप छान वाटतं की किती छान आहे ना, मस्त फिरायचं, बढिया खायचं प्यायचं, ब्लॉग शूट करायचे आणि पब्लिश करायचा व्हिडिओ. पण ॲक्च्युली असं नसतं.
प्रत्येक फील्डमध्ये आपले आपले चॅलेंजेस वेगळे आहेत. याच्यामध्ये पण हे जेवढं दिसायला सोपं दिसतं त्या फील्डमध्ये गेल्याशिवाय आपण ते समजू शकत नाही. कुठल्या तरी यूट्यूबरला, जो व्यक्ती सक्सेसफुल यूट्यूबर आहे त्याला तुम्ही विचारून बघा, तो बरोबर सांगेल. हां, हे पण आहे की जर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर ती कठीण गोष्ट वाटणारी गोष्टसुद्धा ती तुम्हाला सोपी वाटते किंवा इंटरेस्ट असल्यामुळे ते कष्ट किती पडत आहेत याचा तुम्हाला अंदाज लागत नाही. तसं माझ्या बाबतीत आहे, कारण मला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे, म्हणून मला एवढी मेहनत करते मी. कधी कधी 5-5 वाजेपर्यंत सकाळी जागी, बऱ्याचदा मी असं झालेलं आहे की माझा लॅपटॉप काम करत नाही आहे, माझा फोन काम करत नव्हता. सुरुवातीचे जे दिवस होते ते अत्यंत कठीण होते, म्हणजे एक्सप्लेनच नाही करू शकत मी ॲक्च्युली, की खूपच म्हणजे नाही सांगू शकत. I am sorry. तर सांगायचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की कुठलाही बिझनेस करा, कुठलाही जॉब करा, प्रत्येक गोष्टीचे आपले आपले चॅलेंजेस असतातच आणि ते पार करूनच आपल्याला पुढे जायचं असतं. आता 6 महिने झाल्यानंतर माझ्या चॅनलवर 1000 subscribers पूर्ण झाले आणि माझं चॅनल लगेच त्याच दिवशी मॉनिटाईजसुद्धा झालं. ज्यांना माहिती नसेल त्यांनाच मी सांगू इच्छिते, आपलं जर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं असेल त्यासाठी मिनिमम आजकाल 500 subscribers लागतात आणि 3000 तासांचा वॉच टाईम पूर्ण करावा लागतो. पण त्यामध्ये तुम्हाला बाकीचे फीचर्स मिळत नसतात. बाकीचे म्हणजे जे ॲड्स लागतात त्याच्यामधनं वगैरे तुम्हाला पैसे मिळत नसतात, ते फक्त सुपर चॅट्स आणि सुपर स्टिकर्स ॲक्टिवेट होतात बाकी आणि चॅनल मॉनिटाईज होतं. त्याच्यासाठी फक्त 500 subscribers आणि 3000 तासांचा वॉच टाईम लागत असतो. पण जर 4000 तास पूर्ण झाले तर तुमचे सगळे फीचर्स ओपन होतात. तर तुम्हाला जितक्याही गोष्टी यूट्यूब प्रोव्हाइड करतं, हा क्रायटेरिया पूर्ण झाला की सगळे क्रायटेरिया फुलफिल झाले असं आपण म्हणू शकतो आणि मग यूट्यूबकडनं तुमचा पेमेंट यायला सुरुवात होते. Let me tell you guys, पहिला पेमेंट हा $100 जेव्हा पूर्ण होतात त्याच्यानंतर आपला पहिला पेमेंट येत असतो. आत्ता कुठे $10 पूर्ण झालेले आहे. तुम्ही समजू शकता मेहनत, तुम्ही समजू शकता. आत्ता माझ्या चॅनलवर ॲड लागायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता कुठे मी कालच्या दिवशी माझ्या चॅनलला 28 दिवसामध्ये 1 लाख व्ह्यूज पाहिले पहिल्यांदा. काल जेव्हापासून मी चॅनल सुरू केलेलं आहे तेव्हापासनं माझ्या चॅनलवर 2.5 लाख व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत. पूर्ण मेहनत आणि आपण केलेलं त्याच्या मागचे सगळे कष्ट आपल्याला आठवतात आणि खूप म्हणजे खूपच छान वाटलं. मला हे करताना खूप खूप आनंद मिळतो. त्याच्यामुळे ही फील्ड माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे असं मला वाटायला लागलं. जेव्हा आपण अशी फील्ड चॉईस करतो ना की ज्याच्यामध्ये आपण कितीही मेहनत केली तरी आपल्याला काही त्याचं वाटत नाही, तर तशी माझ्यासाठी ही फील्ड आहे. खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे, असं नाही आहे की इझिली कुठली गोष्ट मिळून जाते असं नसतं. उर्मिला निंबाळकरचा मी क्लास केलेला होता यूट्यूबसाठी, 2 दिवसाचा तो क्लास होता.
पण तो मी क्लास आत्ता केला, म्हणजे का बऱ्याच दिवसानंतर केला. मी चॅनल सुरू करून 6 महिने झालेले आहेत. तेव्हापर्यंत मी बऱ्याच गोष्टी शिकलेली होती, पण मी बऱ्याच गोष्टी शिकायला मला नवीन मिळाल्या, पण मला त्याच्या अगोदरच खूप गोष्टी येत होत्या, त्याच्यामुळे मला त्याचा जास्त फायदा झाला. पहिलं पाऊल टाकण्यासाठीच मुळात थोडंसं ना धाडस किंवा मनाची शक्ती तर लागतेच. ते एकदा तुम्ही सुरू केलं की मग तुम्ही बरोबर त्याच्या मागे सगळं काम आपोआप सगळं घडत जातं. पण ती पहिलं पाऊल उचलायला जरा सगळ्यांनाच जरा वेळ लागतो. जेव्हा मी चॅनल सुरू केलं त्याच्यानंतर मला हे जाणवलं की खूप छान आहे या सगळ्या गोष्टी आणि मी कुठेतरी स्वतःमध्ये रमायला लागलेली आहे. मला ज्या ज्या गोष्टी आवडतात, मी ग्राफिक डिझायनर नसताना सुद्धा जे थंबनेल क्रिएट करणं वगैरे वगैरे मला खूप आवडायला लागलं. आपण म्हणतो ना सुप्त गुणांना वाव मिळतो, तसं झालंय की छान वाटतं. ते आहेच की मला सगळ्या जितकेही आर्ट फॉर्म्स आहेत त्या मला आवडतात. डिझाईन, रांगोळी, मेहंदी आणि अशा सगळ्या डेकोरेशन करणं, या सगळ्या सगळ्या गोष्टी, म्युझिक, डान्स, मस्ती, मजा, हे सगळ्या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात. मेकअप, हे जे आहे एडिटिंग, याच्यामध्ये ही सगळ्या गोष्टी येतात. कुठे बरोबर ते करायचं आहे आणि कुठली गोष्ट छान वाटू शकते या गोष्टी ते व्यक्तीला कळायला पाहिजे, तर ते व्हिडिओ अजून थोडे थोडे चांगले होत जातात. जर तुम्ही माझे पहिलेपासूनचे व्हिडिओ बघाल तर तुम्ही नक्कीच बघाल की ती ग्रोथ तुम्हाला कुठे ना कुठे दिसेल. माझा पहिला व्हिडिओ बघा आणि माझे आत्ताचे व्हिडिओ तुम्ही बघाल, तुम्हाला नक्कीच जाणवेल की कुठे ना कुठे ग्रो केलेला आहे. कारण की आपल्यालाच आपलं समजत जातं आणि हे करणं खूप गरजेचं आहे. आपल्यालाच आपली चूक समजणं की अरे मी इथे बरोबर बोललेली नाही आहे किंवा मी हे बरोबर केलेलं नाही की हे जरा जास्त वाटतंय. असं माझ्या बाबतीत असं बऱ्याचदा होतं, कारण की बोलणारे जे लोक असतात त्यांच्या बाबतीत असं बऱ्याचदा घडून जातं. तसं माझ्याही बाबतीत झालं. गोंदवल्याचा ब्लॉग केला आणि त्याच्यावर एकाने कमेंट केलं. तुम्हाला बाकी सगळे सगळे कमेंट्स खूप छान आलेले आहेत, खूप म्हणजे खूप छान आलेले आहेत, ते बघूनच मला खूप आनंद होतो. पण एक कमेंट मला असा आलेला होता की ओव्हर ॲक्टिंग वाटते आहे बोलण्यामध्ये वगैरे. ती कमेंट वाचल्यानंतर मी तो व्लॉग पुन्हा बघितला. त्याच्यामध्ये तर उलट मी खूप जास्त म्हणजे मी जो तो व्लॉग बघितला मला स्वतःला खूप छान वाटतं, खूपच छान वाटतं. आणि म्हणूनच तुम्ही बघू शकता सर्वात जास्त व्ह्यू त्या गोंदवल्याच्या व्लॉगवर गेलेला आहे. हायेस्ट व्ह्यू असणारा माझा तो व्लॉग आहे आणि त्याच्यावर त्या व्यक्तीने असा कमेंट केला होता. याचा अर्थ तुम्हाला चांगले बोलणारेही लोकं मिळतात आणि वाईट बोलणारेही लोकं मिळतातच आणि कोणीही त्याच्या मागे सुटलेलं नाही आहे. लोकं देवाला सोडत नाही तर आपण कोण आहोत. प्रत्येकांच्या चुका काढल्या जातातच आणि त्याचं वाईट वाटायचं, म्हणजे तेव्हा सुरुवातीला वाटायचं की आपण एवढी मेहनत करतो आणि कोणीतरी असं बोलून गेलं की वाईट वाटतं. पण मी बऱ्याच लोकांना ऐकत असते, छान छान गोष्टी मी बघत असते, तेव्हा मला कळलं की असे बरेच लोक असतात आपल्याला बोलणारे आणि बरेच लोक असे असतात, दुःखी असतात काही काही लोक, त्यांच्या लाईफमध्ये काही करण्याची लाईफमध्ये इच्छा असते पण कुठल्याही कारणाने ते करू शकत नाही. फॅमिली बॅकग्राऊंड असू द्या किंवा मग तेवढं धाडस नसेल त्यांच्यामध्ये किंवा कुठेतरी ते लॅक करत असतील किंवा कुठलीही गोष्ट असू शकते. त्या कुठल्याही गोष्टीमुळे जेव्हा एखाद्या व्यक्ती लाईफमध्ये काहीही करू शकत नाही तेव्हा जे लोक करत असतात काही चांगलं, त्यांचे पाय ओढण्याचे काम किंवा त्यांना काहीतरी बोलून हिणवायचं किंवा त्यांची मनशक्ती खराब करण्याचं काम करणारे इथे बरेच लोक आहेत. तर त्याच्यामुळे मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की या सगळ्या गोष्टींमुळे खचून जायचं नाही, फक्त आपलं काम करत राहायचं. बघणारा तो भगवंत नक्कीच आहे. तुम्ही चांगलं करत असाल तर तो नक्कीच तुम्हाला चांगलं फळ देतो आणि हे अनुभवायला मला स्वतःला मिळते म्हणून मी तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवते, ही पॉझिटिव्हिटी तुम्हाला सांगताय, जेणेकरून हे तुम्ही सुद्धा अनुभवावं. हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशा सगळ्या गोष्टी घडत असतात, पण कुठे ना कुठे आपण एखादा व्हिडिओ बघतो, जसा हा तुम्ही आता व्हिडिओ बघत आहात आणि कुठेतरी तुम्ही ते रिलेट करत असाल की तुमच्यासोबत पण असं कधीतरी काहीतरी झालेलं आहे आणि होत असतं बऱ्याचदा. तर या सगळ्यातून मार्ग काढायचा आणि पुढे जात राहायचं, जात राहायचं, कुठल्याही या गोष्टींकडे बघायचं नाही. आणि आपल्याला ते ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे मनातून काढून टाकण्यासाठी की ते ऑप्शन आपण डिलीट मारू शकतो. असं नाही आहे की आपण ते डिलीट करू शकत नाही, ते आपण डिलीट करू शकतो. मी स्वतःसुद्धा तो कमेंट डिलीट केला, माझ्या मनाच्या शांतीसाठी मी तो डिलीट केला, कारण की बाकी सगळे छान आहे, फक्त त्या एका गोष्टीमुळे कुठेतरी वाईट वाटायला नको म्हणून मी त्या ज्यावेळी आला त्याच वेळी मी तो डिलीट केला, मनातून ते काढून टाकलं. असं तुमच्याकडे पण ऑप्शन्स असतात आणि ते करायला पाहिजे असं मला वाटतं. तर छान वाटतंय आज तुमच्याशी बोलून आणि मला नाही माहिती की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटेल कसा नाही. जे पण काही तुम्हाला वाटलं असेल हा व्हिडिओ बघून प्लीज कमेंट करून मला सांगा, मला खूप छान वाटेल. आणि जसा तुम्ही सपोर्ट मला करत आहात समोरसुद्धा करत राहाल अशी आशा ठेवते मी. अजून काय बोलू, खूप छान वाटतंय. असं जाणवतं ना की जे खूप बोलणारे लोक असतात, जे नेहमी हसत असतात, ते कुठेतरी तेवढेच हळवे सुद्धा असतात. तुम्हाला जर काही विचारावंसं वाटलं, मला तर आता नाही आठवत आहे, बस मला इतकंच बोलण्याची खूप इच्छा होती आणि ते मी बोललेली आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही विचारावंसं वाटत असेल तर नक्की कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करील. कुठलाही प्रश्न असू द्या, यूट्यूबच्या बाबतीत असू द्या, तुम्हाला काही माझ्याबद्दल विचारायचं असेल, काहीही विचारायचं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, मला आनंदच होईल आणि मी तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.